नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, स्कॉलरशिप परीक्षा चौथी आणि सातवी फॉर्म सुटलेले आहे. फॉर्म भरण्याची लास्ट डेट अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत आहे. एक्झाम तुमची सव्वीस एप्रिल दोन हजार सव्वीसला होणार आहे. सो आत्ता तुमच्या हातामध्ये दोन ते अडीच महिने आहे. सो आपण नवीन बॅच चालू केलेली आहे आणि त्या नवीन बॅचचा आजचा पहिला दिवस असणार आहे. ॲडमिशन घेण्यासाठी पण तुम्हाला आज शेवटचा दिवस असणार आहे. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांचे ॲडमिशन बाकी आहे त्यांनी ॲडमिशन करून घ्या. पहिल्या दिवसापासून लेक्चर अटेंड करा आणि पहिल्या दिवसापासून प्रत्येक विषय, प्रत्येक सब्जेक्ट, प्रत्येक टॉपिकसह बघत चला आणि त्याच्या टेस्ट पण दररोज दररोज सोडवत चला. सपोज गणित विषय घेतला आपण, गणितामधला एखादा टॉपिक कंप्लीट झाला की त्याच्या लगेच तुम्हाला टेस्ट दिल्या जातात, त्या टेस्ट लगेच सोडवत चला. म्हणजे आत्ताच्या बॅचबरोबर तुम्ही राहाल तर थ्रूआउट तुमचा अभ्यास खूप चांगला होईल. भले पालकांना जर आपल्या विद्यार्थ्यांना सांगायचं असेल की कुठून वाचा, किती वाचा, कसा फॉलोअप घ्या, कसा त्याचा स्टडी चालू आहे, त्याचे मार्क्स कसे पडतात, हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर मुलांना लगेच ह्या बॅचला जॉईन करायला लावा, ज्या बॅचमधून त्या विद्यार्थ्यांचा अभ्यास आम्ही टू the point करून घेणार आहोत आणि तुम्हाला तुमच्या मुलाचं, तुमच्या पाल्याचा रेकॉर्ड पण भेटणार, त्याला किती मार्क पडताय, त्याचा अभ्यास कसा चालू आहे, कोणता टॉपिक चालू आहे, कोणता टॉपिक वीक आहे, कोणता टॉपिक तो स्ट्रॉंग आहे, हे पण तुम्हाला कळणार आहे. सो आजपासून ही बॅच चालू होते. आज संध्याकाळी याचे लेक्चर चालू होणार आहे. लेक्चरचं टाइम टेबल, बॅच कुठे बघायला मिळेल, लाईव्ह किती वाजता असेल, रेकॉर्डेड कुठे बघायची, रे कंटेंट कुठे बघायचं, टेस्ट कुठे बघायची, याचा सेपरेट व्हिडिओ आमच्या टीमकडनं थोड्या वेळात येऊन जाईल, तो पण बघून घ्या. पण आत्ता मी तुम्हाला सांगतोय, आज हा ह्या बॅचचा चौथीची स्कॉलरशिप बॅच आणि सातवीची स्कॉलरशिपची बॅच असणार आहे. त्यांचा पहिला दिवस आहे. आज ॲडमिशन घेता येईल का? तर यस, आज ॲडमिशन तुम्ही घेऊ शकतात. आणि बॅच लेक्चर कुठे बघायला मिळणार ते पण मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो. ज्यांनी ज्यांनी ॲडमिशन घेतले त्यांच्याबाबत पण सांगतो. सो ह्या दोन्ही बॅचेस तुम्हाला अवेलेबल आहे फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये. आता ह्या ज्या बॅचेस आहेत ना, ह्या दोन्ही बॅचेस बघा न्यू बॅचेस आहे. तुम्ही जर ॲपवर गेलात ना तर ॲपवर तुम्हाला ह्या बॅचेस परचेस करता येतील. आणि ज्यांना ओल्ड बॅचेस काही विद्यार्थ्यांना घ्यायच्या असेल तर त्यांनी आमच्या टीमला कॉल करा, तुम्हाला त्या ओल्ड बॅचेसला सुद्धा ॲडमिशन घेता येणार आहे. ती पण लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे, हे पण लाईव्ह प्लस रेकॉर्ड आहे. यामध्ये तुम्हाला सगळे विषय, तुमचे स्कॉलरशिपला दोन पेपर असतात, लँग्वेजचे दोन, मॅथ आणि रिझनिंगचे, सगळे विषय तुम्हाला म्हणजे चारही विषय तुम्हाला फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये अवेलेबल आहे. बॅच घेताना तुम्हाला तिचे हँडलिंग चार्जेस ॲड करून पाचशे बारा पाचशे तेरा रुपयात ही बॅच अवेलेबल आहे बघा. सो लगेच घेऊन टाका. ह्या बॅचमध्ये तुम्हाला सगळे विषय शिकवले जातील, त्याचे लेक्चर लाईव्ह पण असतात, नंतर ते रेकॉर्ड होऊन जातात. रेकॉर्ड झालं लेक्चर कितीही वेळेस तुम्ही बघू शकता, रिपीट करून बघा, स्लो करून बघा, स्टॉप करून बघा. लेक्चर झालं की त्या लेक्चरची पी डी एफ पण मिळते, पी डी एफ नोट्स रूपात तुम्हाला अवेलेबल आहे. लेक्चर म्हणजे एखाद्या विषयाचा टॉपिक संपला की लगेच टेस्ट पण अवेलेबल आहे, टेस्ट पण तुम्ही लगेच सोडू शकता. टेस्टला मार्क्स कसे पडतात त्यावरून तुम्हाला अंदाज येईल की कोणता सब्जेक्टमधला कोणता टॉपिक तुमचा वीक आहे, त्याच्यावर काम करायचं आहे. आमच्या टीचरकडनं तुम्हाला डाऊट क्लिअरिंग सेशन असेल, टेस्टचं ॲनालिसिस पण असणार आहे आणि काउन्सिलिंग सेशन पण असणार आहे. सो हे सगळं तुम्हाला ह्या बॅचेसमध्ये अवेलेबल आहे. लगेच Ignite Pathshala नावाचं ॲप तुम्ही डाउनलोड करा. ह्या ॲपला तुम्ही प्ले स्टोअरला सर्च करा किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दोघंही लिंक दिलेल्या ॲपची पण आणि बॅचची पण.
क्लिक करून तुम्ही बॅच परचेस करू शकता. बॅच परचेस करताना तुम्हाला पहिले थोडी माहिती तुमची भरायची दोन मिनिटाची आणि मग तुम्ही बॅच परचेस करू शकता. ओके, आता पुढे घेऊन जाऊ तुम्हाला कसं परचेस करायचं सगळ्यांना सांगतो मी. Ignite Pathshala ॲप जे आहे ना हे डाउनलोड करा. बघा असा साईन तुम्हाला दिसतंय, Ignite Pathshala हे नाव टाकायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर तुमच्यासमोर बघा Ignite Pathshalaवरती तुम्हाला थोडक्यात रजिस्टर करायचं आहे. तुम्ही जर जुने विद्यार्थी असाल तर काय लॉग इन कराल, नवीन असाल तुम्हाला काय करायचं आहे रजिस्टर करायचं आहे. रजिस्टर केल्यानंतर तुम्हाला जायचं आहे पुढे रजिस्टर फॉर्म भरायचं. बघा एवढीच माहिती भरायची आहे आणि रजिस्टर करायचं, अगदी दोन मिनिटंसुद्धा लागणार नाही एवढी माहिती भरायची आहे. तुमचं नाव, phone number, email address, password आणि स्टेट तुम्हाला टाकायचं आहे. इथे क्लिक करायचं आहे आणि मग रजिस्टर करायचं आहे. रजिस्टर झाल्यानंतर तुम्हाला बघा कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. कॅटेगरीमध्ये तुम्हाला शालेय स्पर्धा परीक्षा हे सिलेक्ट करायचं आहे. हे सेव्ह करायचं पहिले. हे सेव्ह केलं की मग तुम्हाला शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये शालेय स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्हाला चौथी, सातवी ह्या स्कॉलरशिपच्या बॅचेस दिसतील. पाचवी, आठवी पण तुम्हाला दिसणार आहे. तुम्ही कोर्सेसवर क्लिक केलं तरी चालणार. बघा हे तुमच्यासमोर आलं की कोर्सेसवर क्लिक करा. कोर्सेस सिलेक्ट कोर्स, कोर्सवर क्लिक केला की तुमच्यासमोर ओपन होते बघा <clears throat> स्कॉलर परीक्षा परीक्षा चौथी. बघा इथे सगळे ऑप्शन तुम्हाला दिसतात. त्यापैकी तुम्हाला इथे स्कॉलरशिप चौथीची इथे न्यू बॅच दिसेल आणि सातवीची पण तुम्हाला न्यू बॅच दिसेल. सो तुम्हाला अपेक्षित असणारे बॅच तुम्ही घेऊ शकता. पाचवी आणि आठवीच्या पण बॅचेस तुम्हाला खाली दिसणार आहे. सो बॅचेस परचेस करताना त्याच्यावर क्लिक करायचं. त्याच्यावर क्लिक केलं, सपोज मी चौथीवरती क्लिक केलं, मग चौथीवर क्लिक केलं की समोर तुम्हाला बघा बाय नाव नावाचा ऑप्शन येतो. बाय नाववरती क्लिक करायचं तुम्हाला. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर बघा कुपन कोड तुम्हाला नाही आता सध्या पाचशे तेरा रुपये तुम्हाला लागतात. बघा पाचशे तेरा रुपये तुम्हाला लागणार. पे ऑनलाईन म्हणायचे तुम्हाला. ऑनलाईन पे केल्यानंतर तुमच्यासमोर वॉलेट येतं आहे. ह्या वॉलेटनुसार तुम्हाला फोनपेचा ऑप्शन आहे किंवा इतर पण ऑप्शन्स आहेत जे तुम्हाला अपेक्षित असेल त्या पे त्या ऑप्शनवर क्लिक करा, कंटिन्यू करा. हे पाचशे बारा तुम्ही प्रोसेसिंगमध्ये जाईल आणि मग तुमची बॅच परचेस होऊन जाईल. बॅच परचेस झाली तुमची. आता परचेस झाली कसं कळणार? परचेस झाल्यानंतर तुम्हाला थोड्या वेळात, कधी कधी एखादा तास लागतो, कधी लगेच येऊन जातं. <clears throat> थोड्या वेळात तुम्हाला काय करायचं आहे, परचेस केलेल्या सर्व बॅचेस तुम्हाला बघा इथे तुम्ही होम पेजला आल्यानंतर इथे खाली बघा माय कोर्सेस नावाचा ऑप्शन आहे. माय कोर्सेस नावाच्या ऑप्शनवर क्लिक केलं की तुम्ही जेवढ्याही बॅचेस घेतलेल्या असतील त्या बॅचेस तुमच्यासमोर दिसतात. त्या बॅचेसवरती क्लिक केलं की तुम्हाला वरती लाईव्ह नावाचा सेक्शन असतो. त्या लाईव्ह नावाच्या सेक्शनमध्ये तुम्हाला बॅचेस लगेच म्हणजे लेक्चर तुम्हाला चालू होतात. आता ते लाईव्ह कुठे बघायचं, कंटेंट कुठे असतं त्याच्यावरती सेपरेट व्हिडिओ येऊन जाणार आहे आमच्या टीमचा. तो व्हिडिओ व्यवस्थित बघून घ्या. त्यामध्ये सगळं तुम्हाला शेड्यूल कुठे मिळेल, कधी लेक्चर असेल, कोणाचं लेक्चर असेल, कोणत्या विषयाचं लेक्चर असेल, हे सगळं तुम्हाला त्या पुढच्या व्हिडिओत आमची टीम सांगणार आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही बॅचेस लगेच जॉईन करू शकता का? येस करू शकता. ह्या दोन्ही बॅचेस तुम्हाला आत्ता अवेलेबल आहे. सो आज संध्याकाळपासून लेक्चर चालू होणार आहे. पाच नंतरच्या बॅचेस आहेत सर्व. सो अजूनही पालकांनी, विद्यार्थ्यांनी आपल्या पाल्यासाठी ॲडमिशन जर घेतलं नसेल तर घेऊन टाका. डे वनपासून स्टार्ट करा, उशीर करू नका. डे वनपासून स्टार्ट करत तुम्हाला तुमच्या पाल्याला सुद्धा समजून घ्यायला सोपं जाईल. नाहीतर ते काय नंतर जॉईन मध्यातून जॉईन केलं की थोडं मुलांना समजायला अवघड जातं. सो दोन्ही बॅचेस तुम्हाला अवेलेबल आहे आणि यासाठी तुम्ही Ignite Pathshalaचं प्ले स्टोअर म्हणून ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉलही करू शकता. अजूनही काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका.
आणि व्हिडिओ आवडला तो लाईक करा, पण तुमच्या मित्रांच्या तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा. तुम्ही पालकांचा ग्रुप असेल, शिक्षकांचा ग्रुप असेल, त्यांना पण सांगतो मी की शेअर करा. फार कमी फीमध्ये आम्ही खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला देतोय. सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये टाका, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. शालेय जीवनातल्या सगळ्या अपडेट तुम्हाला या चॅनलवरती मिळणार आहे. धन्यवाद.